25वी शांघाय सहकार्य संघटना SCO परिषद 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 रोजी चीनमधील Tianjin येथे आयोजित होणार आहे आणि यावेळी चीन या संघटनेचं फिरतं अध्यक्षपद भूषवत आहे. चीनने आयोजित केलेली ही 5वी SCO परिषद असेल. आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी समृद्धी, Infinity Academy या चॅनलमध्ये आपलं स्वागत. SCO म्हणजेच शांघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनची स्थापना 15 जून 2001 रोजी करण्यात आली. सध्या या परिषदेत एकूण 10 सदस्य देश आहेत. 2017 मध्ये भारत देश या परिषदेत सहभागी झाला. प्रादेशिक सुरक्षा, आर्थिक सहकार्य, सांस्कृतिक आदान-प्रदान, सदस्य देशांमध्ये विश्वास, मैत्री आणि शांततापूर्ण सह अस्तित्वाला प्रोत्साहन देणं हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे. यावेळी होणाऱ्या 25व्या शांघाय सहकार्य संघटना परिषदेत 20हून अधिक देशांचे नेते आणि 10 आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख सहभागी होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या परिषदेत सहभागी होण्याची शक्यता आहे. 2019 नंतर चीनमधील ही त्यांची पहिलीच भेट असेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.